जी स्त्री दररोज न चुकता तुळशीला दिवा लावते तर तिच्या घरात काय घडते, अशा घरात अपार संपत्ती आणि श्रीमंती येते. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तुमचं घर लक्ष्मीचं निवासस्थान आहे का? जर तुळशीपुढे दिवा लावणं फक्त एक परंपरा असती तर तेवढ्या स्त्रिया एवढ्या श्रद्धेने हे करत नसत्या. पूजा कशी केल्याने घरातील वातावरण दिव्य राहतं. कधी वाटतं का काही घरांमध्ये कायम सुख, शांती, पैसा भरभराट असते आणि काही घरांमध्ये सतत संकट, वादविवाद, पैशांचा तुटवडा आणि चिंता. त्यामागे एक गुप्त कारण असतं, एक अदृश्य कृपा, एक दिव्य सवय. ती सवय म्हणजे तुळशीसमोर रोज दिवा लावणे. अधिक माहिती पाहण्याआधी आणि व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हाला माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे जर वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. लक्ष्मी स्थिर राहण्याचं गूढ रहस्य. तुमच्या घरात पैसा टिकत नाही का? प्रयत्न खूप करता पण श्रीमंती काही जवळ येत नाही का? तर मग हे लक्षात ठेवा, लक्ष्मी केवळ त्याच घरी स्थिर राहते जिथे तुळशीला रोज अर्घ्य दिलं जातं आणि दिवा लावला जातो. एक दिवा म्हणजे प्रकाश, लक्ष्मीचं प्रतीक. प्रकाश जिथे असतो तिथे अंधार टिकत नाही. जिथे दिवा असतो तिथे लक्ष्मी स्वतः येते. प्रत्येक सकाळी आणि संध्याकाळी तुळशीसमोर दिवा लावल्यानं घरात एक अदृश्य तेज निर्माण होतं. हे तेज म्हणजे श्रीमंतीचं संकेत असतो. दिवा लावताना उच्चारलेली प्रार्थना लक्ष्मीला बोलावते. जर स्त्री दिवा लावताना श्रीम रीम क्लीम महालक्ष्मी नमा हा मंत्र म्हणते तर ती लक्ष्मीला प्रेमाने बोलावते. हे जणू देवीला दररोज आमंत्रण देण्यासारखं असतं. तुळशीसमोर दिवा लावणारी स्त्री लक्ष्मीचं वाहन बनते. ज्या स्त्रीच्या हातून तुळशीसमोर दिवा लागतो तिच्या हातूनच लक्ष्मी घरात प्रवेश करते. ती स्त्री केवळ एक पूजन करणारी नसते, ती स्वतः लक्ष्मीच्या आगमनाचं माध्यम असते. चंद्रकला सम तुळशीची शोभा आणि दिव्याचा प्रकाश घरात शांततेचं वातावरण तयार करतो. घरातील वातावरण शांत असतं, विचार शुद्ध राहतात आणि पैसा खर्च करताना विवेक राखला जातो. या चुका चुकूनही करू नका, अन्यथा लक्ष्मी रुसते.
तुळशीला दिवा न लावणे. संध्याकाळी तुळशीसमोर अंधार ठेवणं म्हणजे घरात लक्ष्मी न येऊ देणं. दिवा म्हणजे तिचं स्वागत, अंधार म्हणजे अपमान. नंबर दोन, तुळशीला पाणी न घालणे. तुळशीला रोज पाणी न घालणं हे अशुभ मानलं जातं. तिचं वाळणं म्हणजे घरातील ऊर्जा कमी होणं. नंबर तीन, वाईट मनाने दिवा लावणे. राग, चिडचिड, तणाव हे सर्व घेऊन दिवा लावला तर त्याचा प्रभाव कमी होतो. शुद्ध मन, प्रेम आणि भक्ती असलीच पाहिजे. नंबर चार, चुकीच्या दिशेने दिवा ठेवणे. दिवा उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवणे शुभ मानलं जातं. तुळशीसमोर दिवा दक्षिणेला ठेवला तर वंशदोष उद्भवतो असं शास्त्र सांगतं. या स्त्रीच्या घरात घडणाऱ्या अद्भुत गोष्टी. घरात कायम सकारात्मक ऊर्जा असते. वादविवाद कमी होतात, प्रेम वाढतं, बालकांचं आरोग्य आणि अभ्यास सुधारतो, पतीचं नशीब बदलतं, व्यवसायात यश मिळतं, नकारात्मक शक्ती घरात येत नाहीत. तुळशीच्या दिव्य प्रकाशाने देवता प्रसन्न होतात. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद घरावर राहतो. घरात रात्रीच्या अंधारातही शांततेचं वातावरण असतं. घरात मानसिक आजार कमी होतात. अनपेक्षित पैशांचं आगमन राहतं. आर्थिक संकट दूर होतात. मुलींचं सौभाग्य वृद्धिंगत होतं. घरातले आजार लवकरच बरे होतात. अचानक नोकरी किंवा व्यवसायात वाढ होते. घरात मानसिक स्थैर्य आणि समाधान कायम राहतं. भूतबाधा व नजर दोष दूर ठेवणारी शक्ती. घरातील वास्तुदोष दूर होतो. घरातल्या देवस्थानावर चैतन्य निर्माण होतं. घरात पाणी, अन्न आणि लक्ष्मीचं स्थैर्य कायम राहतं. घरातला प्रत्येक कोपरा तेजस्वी होतो. दिवा लावणाऱ्या स्त्रीच्या चेहऱ्यावर तेज असतं. ती स्त्री स्वतःचं स्वतःच देवीसारखी दिसते. घरात कायम सकारात्मक ऊर्जा असते. देवता स्वतः त्या घरात वास करतात. अशा स्त्रीच्या पतीला आर्थिक प्रगती आणि यश मिळतं. घरातील आजार दूर होतात. मुले अभ्यासात पुढे जातात. अनपेक्षित पैशांचा स्रोत निर्माण होतो. घरात चोरी, नुकसान होत नाही. नकारात्मक शक्ती प्रवेश करू शकत नाहीत.
प्रत्येक नवीन कामात यश मिळतं. घरात आनंदाचं वातावरण राहतं. देवस्थानात शक्ती जागृत राहते. घरातील देव अपूर्व कृपा करतात. तुळशीचा वास वास्तुदोष दूर करतो. घरात चंद्रकलासारखी सौम्यता निर्माण होते. स्त्रीचे नशीब जागृत होतं. तिचे शब्द घरासाठी शुभ ठरतात. मुलींच्या सौभाग्याचं रक्षण होतं. संकट घरापासून दूर जातात. तुळशी व दिव्याचे पौराणिक रहस्य. तुळशीला विष्णूची अर्धांगिनी मानलं जातं. दिवा लावल्यावर लक्ष्मी विष्णू दोघांचा आशीर्वाद प्राप्त होतात. स्कंद पुराणात नमूद केलं आहे की तुळशीविना कोणतीही पूजा पूर्ण होत नाही. तुळशीपुढील दिव्यांचं वास्तुशास्त्र. तुळशी उत्तर पूर्व कोपऱ्यात असेल तर लक्ष्मी स्थिर होते. दिवा संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान लावणं विशेष शुभ. शनिवारी आणि गुरुवारी खास तुपाचा दिवा लावल्याने वंशवृद्धी होते. तुळशीला रोज दिवा लावण्याबाबतचा वैज्ञानिक दृष्टिकोन. तुळशी हे झाड ऑक्सिजन निर्माण करतं. घरात हवामान शुद्ध करतं. दिव्याच्या उष्णतेने हवेतलं बॅक्टेरिया नष्ट होतात. दिव्याची ज्योत न्यूरोलॉजिकल सिस्टीमला शांत करते. ही ऊर्जा मानसिक तणाव कमी करते आणि शरीरात सकारात्मक कंपने निर्माण करते. जर तुमच्या घरातील स्त्री तुळशीसमोर दिवा लावते तर ती केवळ परंपरा पाळत नाही, ती लक्ष्मीला आमंत्रित करत असते. ती तिच्या घरासाठी दिव्य संरक्षण तयार करत असते. तसं नसेल तर आजपासून हा दिवा तुम्ही देखील लावा. पहा, तुमचं नशीब स्वतःच बदलेल. या व्हिडिओने जर तुम्हाला एक तरी नवीन विचार दिला असेल तर नक्की शेअर करा. लक्ष्मीचा दिवा तुम्हा सगळ्यांच्या घरी अखंड प्रज्वलित राहो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.